तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीत उद्या अकरा सप्टेंबर रोजी लोकायुक्त संपर्क सभा. निपाणी येथे अकरा सप्टेंबर रोजी लोकायुक्त संपर्क सभा व दौरा होणार आहे. यावेळी जनतेने सरकारी अधिकाऱ्यांविरोधात काही तक्रार असेल तर ती लेखी द्यावी, असे आवाहन लोकायुक्त अधिकाऱ्यांनी केले आहे. सकाळी अकरा ते दोन या वेळेत नगरपालिकेच्या सभागृहात ही सभा घेण्यात येणार आहे. सरकारी कार्यालयातील अधिकारी अधिकृत काम वेळेत करून देण्यास विलंब करत असतील, काम करण्यासाठी कोणी पैसे मागत असतील तर त्यांच्या विरुद्ध लेखी तक्रारी द्याव्यात. तसेच काही अधिकाऱ्यांनी त्यांच्या उत्पन्न स्रोतापेक्षा अधिक संपत्ती जमा केल्याचा संशय असल्यास त्याच्या बाबतीत ही तक्रारी द्याव्यात. संबंधितांची नावे गुपित ठेवली जातील, अशी माहिती निपाणीचे तहसीलदार प्रवीण कारंडे यांनी दिली आहे.